जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे मस्त आणि मस्त काहीतरी गरम गरम खाऊसं वाटते. तर चला उपवासाची मी रेसिपी बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि मिक्सरला आता दळून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, त्याच भांड्यामध्ये आता 2 लाल मिरच्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता उपवासाची रेसिपी आहे म्हटलं तर आपल्याला दुसरं काहीच चालणार नाही. तुम्हाला जिरं घालायचं असेल तर घालू शकता. आता इकडे मी एक छोटी वाटी साबुदाणा भिजवलेला होता रात्रभर. तर रात्रभर भिजवला तरी चालेल, मी 1 तास झाला भिजवलेला होता. 1 वाटी साबुदाणा आणि 2 चमचे छोटे पोहे खायचे दही. दही आंबट नाही आहे जास्त. तर तुम्ही पाहू शकता इथे आता मिक्सरला मी फिरून घेते हे सर्व काही. तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला एकदम बारीक नाही तर असंच थोडं जाडं दळायचं आहे. अशा पद्धतीने आता हे सर्व मी एका ह्याच्यात काढून घेणार आहे वाटीमध्ये मोठ्या. तर ही उपासाची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. आणि इथे मी बटाटे घेतलेले आहेत, तर मी बटाटे खिचडी करता उकडलेले आहेत आणि त्या साहित्यामध्ये मी ही रेसिपी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि त्यातला एक बटाटा मी घेतलेला आहे, तो किसून घालणार आहे. तर हा उकडलेला बटाटा आहे, तुम्ही कच्चासुद्धा घालू शकता. तर इथे आता मी एक बटाटा असा किसून घातलेला आहे. आता हे बटाटा किसून झाल्यानंतर हे सर्व मी आता मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी एका वाटीमध्ये सर्व काही काढून घेतलं. आता बटाटा पण किसून घेतलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार. पाहू शकता तुम्हाला जिरं घालायचं तर घालू शकता, कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता, पण आम्ही उपासाला खात नाहीत म्हणून घातलं नाही. आता घालायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट मी इथं 2-2.5 चमचे घातलेले आहे पोहे खायचे. आता हे मिश्रण आपण सर्व काही मिक्स करून घेऊया. त्या अगोदर मी इथे थोडं तेल घातलेलं आहे, छोटा 1 चमचा. तर सर्व मिश्रण आता आपण कालवून घेऊया. तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होत आहे. व्यवस्थित सर्व कालवून घ्यायचं आहे, मीठ एक साईडला राहील. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करू. एकदम छोटे छोटेच गोळे करायचे आहेत.
गोल गोल. त्याला उपासाच्या भजे, उपासाचे पकोडे असं सुद्धा आपण म्हणता येईल किंवा वडे, उपासाचे छोटे मिनी वडे असं सुद्धा म्हणता येईल आणि खूप छान लागतात हे खायला. तर बघा, तेल आपलं पहिले एकदम कडक करून घ्यायचं आहे, नंतर गॅस बारीक करायचा आहे, कारण एकदम फुल गॅसवर आपल्याला हे वडे किंवा हे भजे तळायचे नाही आहेत, कारण वर सगळे जळतील आणि मध्ये कच्चे राहतील. म्हणून आपल्याला एकदम कमी गॅसवरच वेळ लागला तरी चालेल. आता एक साईड आपली छान झाल्यानंतर आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. एकदम मोकळे निघतात, अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही पाहू शकता सर्व. आता आपण पलटी अशी मारून घेऊया. तर उपासाला काहीतरी वेगळं बनवा, वेगळं खा. तर ह्या खिचडीच्या साहित्यामध्येच मी ही रेसिपी बनवलेली आहे. बाकीची मी खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची. तर एक वाटीमध्ये भरपूर होतात. छोटे छोटेच गोल आपल्याला करायचे आहेत आणि बघा कसे फुललेले आहेत मस्त. तर पाहू शकता तुम्ही इथे आता मस्तपैकी झालेले आहेत. आता मी तुम्हाला काढून दाखवते. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बघा किती छान झालेले आहेत उपासाचे भजे. तर खायला पण खूप छान लागतात. वरून एकदम कुरकुरीत आणि मध्ये एकदम नरम झालेले आहेत मस्त. पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. तर बघा किती छान झालेले आहेत. तर चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा.